आजकाल सर्वांना कूल बनायचं म्हणून कुठलाही डे आला की ती लोक डेला त्या डेला स्टेटसला फोटो टाकतात, पण खरंच ती लोक ते फॉलो पण करतात का रिअल लाईफमध्ये? म्हणजे जसं हॅपी fathers Day, खरंच ती लोक आई वडिलांची सेवा करतात का? मदर्स डे, खरंच ती लोक तसं आईसोबत वागतात का? ब्रदर्स डे, सिस्टर्स डे, हे महत्वाचं आहे. भाग अशातला नाही की आई वडिलांचा फोटो त्यांच्या दिवशी मदर्स डे किंवा फादर्स डेला टाकू नये, नक्की टाका, पण खऱ्या आयुष्यात त्यांची सेवा करा. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे. नमस्कार मंडळी, मी नील, आपल्या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आहे fathers Day म्हणजेच पिता दिवस आणि सर्वांच्या स्टोरीला आणि स्टेटसला बघतोय मी त्यांच्या वडिलांसोबत फोटो आणि हॅपी fathers Day असं लिहिलेलं आहे. पण तुम्हाला माहिती आहे मी पप्पाचा फोटो आणि माझा फोटो स्टेटसला किंवा स्टोरीला कुठेही नाही टाकलेला आहे. असं नाही की माझं प्रेम नाही माझ्या आईवडिलांवर, माझं प्रेम आहे, पण मी ते स्टेटसला नाही टाकलं कुठे किंवा स्टोरीला, इंस्टाग्राम स्टोरीला वगैरे पण नाही टाकलं. मी मदर्स डेला पण मम्मीचा फोटो नाही टाकायचो, पण मम्मीला भरपूर मग राग यायचा. मग मम्मी जबरदस्ती बोलायची की टाक टाक, कारण मम्मी आत्ता आता सोशल मीडियावर आली, जसं व्हॉट्सअप वगैरे आत्ता यूज करायला. सो ते कसं असतं, नवीन नवीन जेव्हा आपण व्हॉट्सअपवर येतो तर आपण सर्वांचे फोटो टाकतो, happy birthday X Y Z वगैरे, ते सर्व कसं स्टार्टिंग स्टार्टिंगला आपल्याला खूप नवीन वाटतं. आता तर माझा फोटो कोण किती लोक इंस्टाग्रामवर लाईक पण नाही करत, मला त्याच्याशी काय लेणं देणं नाही. काय लाईक केल्याने थोडी आपल्याला पैसे भेटणार आहेत. हां, युट्यूबला व्हिडिओ बघा तुम्ही, व्ह्यूजचे मला पैसे भेटतील, पण इंस्टाग्रामवर लाईक नाही केलं तर मला काय सुद्धा जराही राग येत नाही. सो मम्मी सोशल मीडियावर नवीन नवीन होती, तर तिला असं म्हणजे हवं आहे की म्हणजे मग जसं की म्हणजे आता माझा बर्थडे असेल, फॅमिली ग्रुप झाले, कुठलाही ग्रुप झाला, तिथं जर त्या लोकांनी मला विश नाही केला किंवा त्या लोकांनी माझा फोटो स्टेटसला नाही टाकला तरी मम्मीला राग येतो. तर मम्मीला मी तेच बोललो, मम्मी हे बघ हे सर्व आता तू नवीन आहेस याच्यावर, इंस्टाग्रामवर, सॉरी व्हॉट्सअपवर, सो हे असं काय नसतं, या गोष्टीवर रागवायचं नसतं. ज्याला त्याची मर् ज्याची त्याची मर्जी असते, ज्याला टाकायचं असेल स्टेटसला तो टाकेल, ज्याला नाही टाकायचं त्याला जबरदस्ती आपण नाही करायचं. तर मम्मी कधी कधी ग्रुप पण लेफ्ट करायची आणि नंतर परत व्हायची की ग्रुपमध्ये जॉईन करायला सांग परत. सो असं काय नसतं ज्या, कारण मम्मी काय करायची, मम्मी कोणाचाही बर्थडे असलं ग्रुपमध्ये असू द्या किंवा कोणी, त्यांचा सर्वांचा टाकायची मम्मी स्टेटसला, कारण नवीन नवीन ना व्हॉट्सअपवर तिला त्या गोष्टी नवीन नवीन असं ते आवडीच्या वाटतात, म्हणून त्या सर्व गोष्टी तिला चांगल्या वाटत होत्या. पण नंतर मग कोणी आमचा किंवा तिचा कोणाचा म्हणजे फॅमिलीमधला फोटो नाही टाकला कोणी स्टेटसला तर तिला ते राग राग यायचा. पण असं नसतं, कोणाकोणा टाईम असतो टाकायला, तर कोणाकोण मुद्दा म्हणून कोण टाकत नाही, तर कोणाकोणा खरंच टाईम नसतं किंवा इच्छा नसते किंवा कोणाला कोणाकोणाला या सर्व गोष्टी नाही आवडत. जसं मलाही नाही आवडत की स्टेटसला कोणाचा फोटो टाकून हॅपी बर्थडे विश करतात. किती लोक, किती मित्र आहेत, सर्वांचा कोणी टाकत बसणार आपण, नाही भेटत टाईम टाकायला. तर याचा अर्थ असं नाही की माझं त्या मित्रावर, त्या भावावर, त्या बहिणीवर माझं प्रेम नाही. काय फुटेज आहेत फादर्स डेचे ते मी तुम्हाला दाखवतो, ते अगोदर आपण पाहूया, मग बोल पुढे बोलूया.
हा व्हिडिओ बघून मला स्वतःला रडायला आलं, कारण म्हणजे बघा ना किती सुंदर आई लो आई आहे ते. म्हणजे कसं काय कोण आपल्या आई वडिलांना म्हणजे वृद्ध वृद्ध आश्रमात म्हणजे सोडू शकतं. मी आज पण जॉबवरून आलो तर पहिला घरात मम्मीला शोधतो की मम्मी कुठे आहे. मी तर कधी कधी विचार पण करतो ना की ज्या दिवशी मम्मी लाईफमध्ये नसेल त्या दिवशी माझं कसं काय होईल, म्हणजे मनाला भीती वाटते. कारण देव पण आईविना भिकारी आहे, <clears throat> कारण आईची जागा कोणी नाही घेऊ शकत. बोलतात ना, मा सबसे बडा योद्धा आहे. मला आज पण घरी जॉबवरून आलो, कुठून कुठून म्हणजे कुठून पण आलो तरी पहिला घरात आई दिसली पाहिजे. आई नाही तर जगण्यात अर्थच नाही. मग आईपणची किंमत हे किती सुंदर दिसतात बघ आई, यांना बघून मला माझ्या मम्मीची आठवण. आणि कसं काय ही लोक म्हणजे ज्यांना आई नाही त्यांना विचार की आई काय असते ते, कसं काय ही लोक म्हणजे वृद्धाश्रमात यांना सोडून येतात काय माहिती. कारण ज्यांना खरंच आई वडील नाहीत त्यांना विचारा की आई वडिलांची किंमत काय असते. ज्यांचे आई वडील नाहीत ना त्यांना नातेवाईकात ती लोक कुठेही जातात ना नातेवाईकांच्या घरी, त्यांना तिकडं पण किंमत नाही देत, कारण त्यांचे आई वडील नसतात म्हणून त्यांना किंमत नाही देत त्या पोरांना. ज्यांना आई वडील नाहीत ना त्यांनी हे सर्व गोष्टी भोगलेल्या असतात, त्यांना कधी एक्सपिरियन्स विचारा, ती लोक तुम्हाला नक्की सांगतील की आई नसले ना की नातेवाईक पण त्यांना किंमत नाही देत, पण आई वडील असतील ना तर ते नातेवाईक पण त्यांना किंमत देतात. का? कारण त्यांचे आई वडील आहेत. कसं काय कोणी आई वडिलांना वृद्धाश्रमात सोडू शकतं? पुढचा व्हिडिओ बघूया.
आप लोग बच्चे के लिए क्या नहीं करते और आज आपका बच्चा आपको छोड़ के, मतलब ये
वृद्धाश्रम में हम लोग हम लोग रहे, सारी सेवाएं जो घर में आपको लोगों को खाना पीना नहीं मिलता तो
क्यों वृद्धाश्रम में आना पड़ गया काका, ये बताइए?
विद्रोह के कारण।
रोते रोते मरी है मैनेजर साहब, क्या करें, कितना बड़ा धोखा हुआ है। तीन करोड़ का माल ले लिया सब पूरा।
हाँ, मतलब ये लोग बच्चे के लिए किए हैं और आज इनको रोना पड़ रहा है। परिवार छोड़ करके वृद्धाश्रम में क्यों आई हैं?
हमारा लड़का नहीं है ना, बहू है, बहू नहीं रखे तो।
पत्नी रोते रोते मरी है।
वो थप्पड़ मारा, हमारा दांत टूट गया, कब्जे में दांत निकलवाया, चश्मा तोड़ डाला।
जिस घर में माँ बाप हंसते हैं उस घर में ईश्वर बसते हैं।
जिस घर में माँ बाप हसते हैं उस घर में ईश्वर बसते हैं. ही लाईनचं जे मिनिंग आहे ना, मिनिंग ते ज्या पोरांना समजलं ना तो ती पोरं लाईफमध्ये सक्सेसफुल आहे. मी एक स्टोरी सांगतो. असतात काही मुलं जे आहेत ना, ज्यांची घरची परिस्थिती नसताना सुद्धा आई वडिलांना ते लोक त्रास देतात. का? कारण आपल्या मित्राकडे बाईक आहे, स्पोर्ट्स बाईक आहे, त्यासाठी आहे ना ती लोक आहे ना स्वतःचा कमवू नाही शकत. आता तुम्ही कमवत कमवू नाही शकत एक वेळ ठीक आहे, आई वडिलांनी बाईक तुम्हाला घेऊन दिली तर तुम्ही पेट्रोल कुठून टाकणार? पेट्रोलची पण भीक मागणार आई वडिलांकडून.
तर पोरं काय करतात माहिती आहे का? ब्लॅकमेलिंग करतात. ब्लॅकमेलिंग. घासलेट घेतील आणि स्वतःच्या अंगावर टाकतील आणि बोलतील मला गाडी घेऊन देणार आहे की स्वतःला पेटवून घेऊ. हे असे काही किस्से आहेत ना, हे जे रिअल गोष्टी आहेत ना, रिअल स्टोरी मी तुम्हाला सांगतो. या गोष्टी असे घडलेले आहेत जे स्वतःच्या अंगावर पेट्रोल टाकतात आणि आई वडील बिचारे त्यांची मुलं आहेत. काही काही लोकांचा तर एकुलता एक मुलगा असतो. जर खरंच ते एखाद्या मुलांनी सुसाईड केली तर आई वडिलांना पश्चाताप शिवाय काय राहणार नाही. पण असं ब्लॅकमेल करायचं आपल्या आई वडिलांना? अरे पण त्यांची परिस्थिती नसताना मग त्यांना दुसऱ्यांकडे भीक मागावी लागते आई वडिलांना. कशाला? तुमच्या हे स्वतःच्या हट्टी करणे. तुमची ही ड्रीम, माय ड्रीम बाईक, या बाईकसाठी आई वडिलांना दुसऱ्यांकडे भीक मागावी लागतात, दुसऱ्यांकडे हात जोडावे लागतात. का? कारण तुम्हाला तुमची बाईक हवी मित्रांसोबत फिरायला. तुम्ही स्वतः कमवा ना, हातपाय दिलेत ना देवाने तुम्हाला, तुम्ही स्वतः कमवा आणि घ्या ना बाईक. पण ही लोक स्वतः काय नाही करणार, यांना पेट्रोलचे पण पैसे आहे ना आपल्या आईवडिलांकडून भीक मागायला लागतात. आणि आईवडील बिचारे आपली पोर आहेत तर त्यांना ती लोक जर खरंच सुसाईड वगैरे केलं तर काय करणार? या भीतीमुळे ती लोक दुसऱ्यांकडे भीक माग. पण जर तुझ्यामुळे जर तुझ्या आईवडिलांना दुसऱ्यांकडे भीक मागावी लागते, दुसऱ्यांकडे हात जोडावे लागते, तर मग तू क-, कसला मुलगा, कसली पोरं मग तुम्ही? हम्म? आणि मग नंतर तुम्ही सोशल मीडिया कूल वाटायसाठी तुम्ही स्टोरीला टाकणार हॅपी fathers Day, हे काय बरोबर नाही भाऊ. तुम्हाला माहिती आहे, अं, जेव्हा माझे पप्पा सोळा वर्षाचे होते तेव्हा असे लोखंडाच्या कंपनीत सकाळचे आठ ते रात्रीचे दोन वाजेपर्यंत काम करायचे. आणि ती कंपनी बघितले पूर्ण हीट मारते तिथं, त्या हीट मारते एवढ्या त्या सोळाशे सोळा वयामध्ये त्या एवढ्या हीट मारणाऱ्या कंपनीमध्ये ती पत्र्याची पूर्ण गरमीमुळे तर अजून गरम व्हायची, बरोबर मशीन गरम, तिकडे सोळा सोळा तास माझ्या पप्पांनी काम केलेलं आहे. तिथं त्या कंपनीमध्ये मी एक दिवस पण प्र-, काम नाही करू शकत जिथं पप्पांनी बारा बारा चौदा चौदा सोळा सोळा तास काम केले. का? कारण गावाला भाऊ बहिणी लहान होते, जर पप्पांनी काम नाही केलं तर ती लोकं तिथं खाणार काय? म्हणून आता पप्पा आणि मम्मीला मी जेवढं होईल तेवढं एक लक्झरी लाईफ द्यायला बघतो. का म्हणून पप्पाला आता आम्ही का-, कामाला पाठवतच नाही. पप्पा घरी बसा, तुम्ही मोबाईल घेतात पप्पा, यूट्यूब बघतात, वायफाय घरी सर्व काय, तुम्हाला काय पाहिजे फक्त सांगा आम्हाला. म्हणून जेवढं पण पप्पा आणि मम्मीचं जे आयुष्य राहिले ते पूर्ण त्यांना आरामात द्यायचं आम्हाला. आमचे विचार असे आहेत की पूर्ण तुम्ही आराम जे पाहिजे ते तुम्ही फक्त आम्हाला मागा, तुम्ही पूर्ण लक्झरी लाईफ द्यायचे. प्रयत्न चालू आहेत अजून अजून याच्यापेक्षा किती भारी लाईफ देऊ शकतो मम्मी पप्पांना, त्याच्याकडे लक्ष आहे. अशातला भाग नाही की आई वडिलांचा फोटो स्टेटसला टाकू नका, पण खऱ्या आयुष्यात त्यांची सेवा करा. तुम्ही जर आज तुमच्या आईवडिलांची सेवा केली तर नंतर तुमची येणारी पोरं तुमची सेवा करतील. आता इथं तो इथं ते काका बोलतात आहे ना, तीन करोडाचं त्याची संपत्ती सर्वी, म्हणजे त्या लहान पोरांना त्या मोठ्या केला आणि आता तीन करोडाची संपत्ती पूर्ण शेत वगैरे ते सर्व पोरांना, आणि, आणि बाप कुठे, बाप बापाला वृद्धाश्रमात ठेवले.
मी ते एवढंच सांगेन, जर तुम तुमची पेट्रोल भरायची ऐपत नाही ना, तुम्ही स्वतः काही घेऊ नाही शकत ना, तर आई वडिलांना तुम्ही ब्लॅकमेल करू नका. तुमच्या मुले दुसऱ्यांकडे तुमचे आई वडील जाऊन भीक मागतील. कधी ते आयुष्यात कधी कोणाकडे त्यांनी हात नसतील पसरवले, पण तुमच्यामुळे त्यांना दुसऱ्यांकडे हात पसरवावे लागतात आहे. आणि आज तुम्ही स्टेटसला टाकताय आहे सोशल मीडियावर कूल व्हावा म्हणून हॅपी fathers day. परत मला ती लाईन बोलायला आवडेल, जिस घर में माँ बाप हसते है उस घर में ईश्वर बसते है. देव भक्तीचा भुकेला आहे. जर तुम्ही तुम्ही तुमच्या आईवडिलांची सेवा केली ना, तर ती ईश्वर सेवा मानली जाते. आणि जर तुम्ही तुमच्या आईवडिलांना भीक मागायला लावणार आणि वृद्धाश्रमात सोडणार, मग तुम्ही विचार करा तो देव जो या दुनियाचा मालक आहे तो काय करेल तुमच्यासोबत. असो, ही जी लाईन होती ती मला खूप आवडली. ही लाईन वाचून तरी तुम्ही समजा, जे आईवडिलांना त्रास देत असेल त्यांनी समजा या गोष्टीला, या लाईनीला. आपण भेटूया पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. त्यामुळे जर व्हिडिओला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा तुमचं काय म्हणणं आहे या व्हिडिओवर. आणि नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करा. त्यावर व्हिडिओ आपण असेच एखाद्या नवीन रिएक्शन व्हिडिओमध्ये. बाय बाय, टेक केअर आणि हां, हॅपी fathers day.